नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विनोद ताराळा पाटील, माफदा अध्यक्ष, महाराष्ट्र. मी शेतकरी बंधूंना हंगाम सुरू होण्यापूर्वी एका महत्त्वाच्या विषयावरती त्यांच्याशी बोलता यावं किंवा त्यांना एक मोलाचा सल्ला द्यावा म्हणून आज मुद्दा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. बंधूंनो, आपल्या ह्या नंदुरबार, धुळे, जळगावपासून तर थेट नागपूरपर्यंतच्या पूर्ण बॉर्डरच्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती कापसाचं उत्पादन दरवर्षी आपला शेतकरी घेतो. ह्या कापसाचं उत्पादन घेत असताना आपल्या राज्य शासनाकडून आपल्याला अधिकृतरित्या बियाणं हे 1 जूनला दरवर्षी मिळत असते. त्यामुळे 1 जूनपूर्वीच किंवा एप्रिल महिन्यामध्येच काही शेतकऱ्यांपर्यंत मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या भागामधील वेगवेगळे विक्रेते, मग त्यामध्ये काही शेतकरीसुद्धा आहेत, हे अनधिकृतरित्या ह्या शेजारच्या राज्यांमधून आणलेलं कापसाचं बियाणं की ज्याला STBT नावाने ओळखलं जाते किंवा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने त्याचा उल्लेख होतो, कुठे 4G, कुठे 5G, कुठे चोरबीटी अशा पद्धतीचे नावं असलेले कापूस बियाणं की ज्याला आपल्या राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची कोणतीही अधिकृत परवानगी नाही आहे, म्हणून ते कृषी केंद्रांमध्ये कुठेही उपलब्ध होत नाही. परंतु काही चुकीचे काम करणारे लोक किंवा गैर काम करणारे मंडळी हे बियाणं परराज्यातून आपल्या राज्यामधील शेतकरी बंधूंपर्यंत एप्रिल मे महिन्यामध्येच पोहोचवतात आणि शेतकरी बंधूंना 20 मे, 22 मे, 25 मेच्या दरम्यानमध्ये ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे असे शेतकरी हे बियाणं त्यांच्या आमिषाला भुलून खरेदी करतात. कारण शेतकरी बंधूंना असं वाटतं की हे बियाणं वापरल्यामुळे आमच्या उत्पादनामध्ये वाढ होणार असेल, कारण नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. परंतु हे नवीन तंत्रज्ञान जरी असलं तरी या तंत्रज्ञानामध्ये आपल्या मानवी जीवनावर परिणाम करणारे काही घटक आहेत की ज्याच्यामुळे आपल्या जी मानवजात आहे त्याच्या आयुष्यावर त्या परिणाम होत असल्यामुळे शासनाने अजूनही या बियाण्याला परवानगी दिलेली नाही आहे. आणि असं अनधिकृत बियाणं हे परराज्यातून आपल्या राज्यामध्ये आल्यानंतर आमचा शेतकरी अधिकचं उत्पादन मिळेल म्हणून ते खरेदी करतो, त्याची लागवड करतो. परंतु प्रत्यक्षात जेव्हा त्याचं उत्पादन हाती येण्याची वेळ येते तेव्हा आमच्या शेतकऱ्याचा ॲव्हरेज जो आहे, उतारा जो आहे तो कमी आलेला आपल्या शेतकऱ्यांच्या लक्षात येतो. परंतु तोपर्यंत उशीर झालेला असतो आणि त्याचं कोणतंही अधिकृत बिल नसल्यामुळे शेतकरी बंधू कुठे तक्रारी करू शकत नाही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार आहे, खरीप हंगामाची सुरुवात आता लवकरच होणार आहे, तर आपण हे बियाणं खरेदी करताना अनधिकृत जे लोक ह्या आपल्या ग्रामीण भागामध्ये बियाणं विकतात त्यांच्याकडून कोणतंही बियाणं खरेदी करायचं नाही. आपण कृषी केंद्रांमधूनच अधिकृतरित्या पावती असलेलं बॅच नंबर, लॉट नंबर असलेलंच कापसाचं बियाणं असेल किंवा अन्य बियाणे असतील हे खरेदी करावं. आणि हे जे STBTचं प्रमाण आपल्या राज्यामध्ये वाढते आणि ज्याच्यामुळे आमच्या शेतकरी बंधूंच्या उत्पादनावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतोय. यापासून आपण स्वतः परावृत्त व्हावं, आपल्या शेजारी शेतकऱ्याला सुद्धा आपण त्यापासून परावृत्त करावं, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.